नमस्कार. सासरी जाणाऱ्या आपल्या मुलीला आईने दिलेला कानमंत्र. असा कानमंत्र प्रत्येक आईने आपल्या मुलीला द्यावा हीच बदलत्या काळाची गरज आहे. आई मुलीला सांगते, मतलबी जाळ्यात नवऱ्याला फसवून अलिप्त संसार थाटू नकोस. स्वार्थाच्या हेकेखोर शस्त्राने सासरच्या नात्यास छाटू नकोस. आई झाल्यावर मुली तुला आईपणाचे भान येऊ दे. एकत्रित कुटुंबाचे संस्कार तुझ्या बाळांच्या मनावर होऊ दे. सासूशी उडणाऱ्या खटक्यात बाळांना उगीच ओढू नकोस. आजी नातवाच्या नात्यावर त्याचा राग काढू नको. सासऱ्याच्या म्हातारपणावर राग वैताग करू नकोस. जुन्या आणि नवीन पिढीमधील तूच दुवा आहेस हे विसरू नकोस. अगदी सख्ख्या भावासारखं दिराबरोबर तुझं भांडण होईल, पण तुझ्या मुलाबाळांना खेळणी तोच तर आणून देईल. लहान असो नाहीतर मोठी, नणंद तर चेष्टेनं त्रास देणारच. मांडीवर घेत तुझ्या पिलांना चिवकाऊचा घास भरवणारच. हे तुझं हे माझं अशा भेदभावाने जावेच्या पोरांचा द्वेष करू नकोस. वेळ प्रसंगी तिच्या लाडक्यांना दोन घास जास्त देण्यास मागे पुढे बघू नकोस. घरातल्या क्षुल्लक कुरबुरींना द्वेषपूर्ण उत्तर देऊन काय करणार तू? अगं, जशास तसे उत्तर देऊन एक दिवस घराचे घरपण मारशील. नातेवाईकांना धरून राहिलीस तर सर्वांच्या मनात घर करून राहशील. तुझ्या पाखरांची उंच भरारी तू सर्वांबरोबर आनंदात पाहशील. शेवटी जोडण्याचे संस्कार केले तर मुलांच्या मनाचे तुकडे होणार नाहीत आणि तुझ्या म्हातारपणाचे दिवसही वृद्धाश्रमात कधीच जाणार नाहीत. मंडळी, असा सल्ला प्रत्येक आईने आपल्या मुलीला द्यावा हीच बदलत्या काळाची गरज आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.